मागील वर्षी 26 जानेवारीला सुरू केलेल्या बालसंस्कार वर्गाला स्वित्झर्लंडच्या पथकाने भेट दिली. या बालसंस्कार वर्गात योगा, इंग्रजी बोलणे, श्लोक व भारतीय संस्कृती याबद्दल ज्ञान दिले जाते. स्वित्झर्लंडवरून आलेल्या लादेना, प्रिया ब्रिगेटो, रॉलॅड या तीन परदेशी पाहुण्यांचा स्वागत भारतीय पद्धतीने ग्रामपंचायत शेलारने केले व आपण केलेल्या कामाची पोचपावती ग्रामपंचायत शेलारला मिळाली असे दिसते.
शेलार ग्रामपंचायतने मागील वर्षी सुरू केलेल्या बालसंस्कार वर्गाला आज स्वित्झर्लंडच्या पथकाने भेट दिली. या परदेशी पाहुण्यांनी मुलांसोबत आपला अनुभव सांगितला की भारतीय संस्कृती किती मोठ्या प्रमाणात बाहेर पसरली आहे. तसेच मुलांनीही त्यांच्या मनाला आवडेल अशा अनेक दिवसांपासून त्यांनी शिकलेले योगा, श्लोक व अभंग अशा अनेक पद्धतींनी या मुलांनी परदेशी पाहुण्यांची मने जिंकून घेतली. यावेळी सरपंच रवींद्र गोंदोलकर, माजी सरपंच संदीप पाटील, घनश्याम भोईर, उपसरपंच सपना भोईर, चंद्रकांत मोरगा, वनमाली ट्रस्टच्या वैशाली ठक्कर उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत शेलारच्या कर्मचाऱ्यांचे मोठे योगदान लाभले.
Dear Ladena teacher, welcome. Welcome, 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 dear Ladena teacher, welcome. Welcome to India, welcome to Shelar, with love you are welcome. Welcome to India, welcome to Shelar, with love you are welcome. Welcome, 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 dear Ladena teacher, welcome. Welcome, welcome, welcome. Welcome, welcome, welcome.
Dear Ladena teacher, welcome.
Thank you. Really, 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 really happy to see you here. It's our privilege that we are meeting you here and they feel also very proud for you. त्यांच्याकडून आपण नक्कीच चांगलं काहीतरी शिकता येईल की नाही? नंतर ते आपण तुम्हाला एक सुंदर सॉन्ग शिकवतील. त्यांची एक इच्छा आहे दादा, मी तुम्हाला सांगू इच्छिते. आपण म्हणतो की आपणच, पण आपली संस्कृती ते एवढी गाढ जपतात. तिकडे त्यांच्या कॉलेजमध्ये सगळी मुलं त्यांची गायत्री मंत्र म्हणतात, ओंकार करतात, सकाळी ध्यानधारणा करतात आणि मला वाटतं शिव महिमा स्तोत्र वगैरे आपल्या मुलांचं कुणाचंच पाठ नसेल तेवढे त्यांच्या स्कूलच्या मुलांचं पाठांतर आहे. एवढी आपली संस्कृती त्यांनी तिथे जपलेली आहे. त्यांचं कार्य असं सांगायचं की त्यांचं star fire mountain college Davos म्हणजे स्वित्झर्लंड मधलं सगळ्यात सुंदर शहर, जिथे आता जवळपास आपल्या उंची एवढं बर्फ आहे त्यांच्या घराच्या बाहेर, तर या सुंदर ठिकाणी त्या राहतात. तिथे त्यांचं एक कॉलेज आहे. तुमच्यासारख्या भरपूर मुलांना ते शिकवतात आणि त्यांचं महत्वाचं काम असं की आपल्याकडे जर कोणी कोणत्याही ऍक्सिडेंटनी भाजलं गेलं असेल तर त्या तिकडे 70% 90% जी भाजले लोक असतात, जी डिप्रेशनचा भोग बनतात, म्हणजे ज्यांना जगण्याची उर्मी राहत नाही, त्या लोकांना ते काउन्सिलिंग करतात, म्हणजे त्यांचं मनोबल वाढवण्याचं काम करतात. आणि गेली 30 वर्ष ती ही फ्रीमध्ये सेवा करत आहेत आणि अनेक अशा लोकांना त्यांनी मृत्युमुखातून बाहेर काढलेले, जगण्याची नवी उमेद दिलेली आहे, त्यांचे नव्याने संसार थाटून दिले. तर त्यांच्या या कार्यासाठी खरंच मनापासून खूप खूप शुभेच्छा.
People don't understand how important it is to have a connection to God. But I can see in your country, you know, yeah? Yes. Can we chant Om Namah Shivaya together? Sure. Okay. Om Namah Shivaya, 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 Om Namah Shivaya.
Wenn ich so ring, alles Herzeli wie ein Vögeli, darum liebe ich so ring. Und du brauchst mir nicht zu trotzen, ja, sonst trotze ich dir auch. So ein Bürsteli wie du eins bist, so ein Mädeli bin ich auch. So ein Bürsteli wie du eins bist, so ein Mädeli bin ich auch. Drum ist mir alles ein Ding, oh, ich lach oder sing. Han ein Herzeli wie ein Vögeli, darum liebe ich so ring. Han ein Herzeli wie ein Vögeli, darum liebe ich so ring.
Slowly breathe in, slowly breathe out. Ready for Poseidon? आता विश्वात्मके देवे येणे वाक्यन्मे दोषावे तया सत्कर्मी नदी वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्वधर्मे सुखे पावो जो ते वांछिल तो ते लावो प्राणी वर्षक सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांडियाळी अनवरत भूमंडचे आरव चेतना चिंतामणीचे गाव गोडवेले अर्णव
कृष्ण वंदे जगद्गुरु, कृष्ण वंदे जगद्गुरु, कृष्ण वंदे जगद्गुरु.
ओम.
नमः. श्रीमद्भगवद्गीता प्रथमोऽध्यायः. धृतराष्ट्र उवाच. जय उवाच.
ताम किटतक तेई तेई ताम किटतक ताम ते ताम किटतक तेई ता तेई किटतक ताम ते ताम किटतक तेई ता तेई किटतक ताम तित्ता तेई तत्तेई ताम तित्ता तेई तत्तेई ताम तित्ता तेई तत्तेई ताम तित्ता तेई तत्तेई ताम तिता तेई तते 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 ताम ते ताम किटतक तेई ता तेई किटतक ताम ते ताम किटतक तेई ता तेई किटतक ताम तित्ता तेई तत्तेई ताम तित्ता तेई तत्तेई ताम तित्ता तेई तत्तेई ताम तित्ता तेई तत्तेई ताम तिता तेई तते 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 ताम ते ताम किटतक तेई ता तेई किटतक ताम ते ताम किटतक तेई ता तेई किटतक ताम तित्ता तेई तत्तेई ताम तित्ता तेई तत्तेई ताम तित्ता तेई तत्तेई ताम तित्ता .